स्वप्न मोठं असेल तर त्याच्या मागे चालणारा प्रवास एकट्याने पूर्ण होत नाही. अशा वेळी लागते योग्य लोकांची साथ, जिथे विचार, अनुभव आणि ऊर्जेचं संमेलन होतं. Think and Grow Rich या पुस्तकाच्या 10व्या भागात नेपोलियन हिल सांगतात, मास्टरमाइंड ही यशस्वी लोकांची एक अदृश्य पण प्रभावी ताकद आहे. मास्टरमाइंड म्हणजे काय? दोन किंवा अधिक माणसे समान ध्येयासाठी एकत्र येऊन आपले विचार, अनुभव आणि ज्ञान शेअर करतात. अशा समूहातून निर्माण होते एक सामूहिक बुद्धिमत्ता, जी प्रत्येक व्यक्तीच्या बुद्धीपेक्षा प्रबळ असते. नेमकं हेच विचारचक्र तुमच्या यशाला दिशा देतं. माणसाच्या मेंदूची तुलना विजेच्या बॅटरीशी करूया. एका बॅटरीपेक्षा अनेक बॅटरीच्या समूहापासून मिळणारी ऊर्जा जास्त असते. बॅटरीत असणाऱ्या सेलच्या संख्या व क्षमतेनुसार ती बॅटरी ऊर्जा देते. मानवी मेंदूचं कार्यही याच पद्धतीनं चालतं. यामुळेच काही मेंदू इतर मेंदूंपेक्षा अधिक कार्यक्षम असतात. म्हणूनच अशा कार्यक्षम मेंदूंचा समूह जर एकत्र आला तर एका मेंदूपेक्षा अधिक विचार, ऊर्जा उपलब्ध होऊ शकते. यावरून लक्षात येईल की बुद्धिमान लोकांच्या आसपास असणाऱ्यांचा मास्टरमाइंड इतका प्रभावशाली, शक्तिशाली का असतो ते. पोलाद निर्मिती आणि विक्रीच्या चर्चेसाठी कार्नेगींच्या आसपास मास्टरमाइंड गटात जवळपास 50 लोक होते. कार्नेगींनीही आपल्या यशाचं संपूर्ण श्रेय या मास्टरमाइंडच्या शक्तीलाच दिलं आहे. धनाढ्य वा थोडीफार संपत्ती मिळवली आहे अशा कुणाही व्यक्तीच्या जीवनचरित्रातली सारखी असणारी गोष्ट म्हणजे यातल्या प्रत्येकालाच मास्टरमाइंडचा लाभ मिळालेला आहे. दुसरं कुठलंही माध्यम अशी प्रचंड ताकद मिळवून देऊ शकत नाही.
आपण खूप वेळा ऐकलंय, स्टीव्ह जॉब्स आणि वॉझनियाक, धीरूभाई अंबानी आणि त्यांच्या टीम किंवा महात्मा गांधी आणि त्यांचे सहकारी, या सगळ्यांनी मास्टरमाइंडची ताकद ओळखली होती. विचार, प्रेरणा आणि चिकाटी हे सगळं एका समूहातूनच जातं, वाढत जातं. आणि तेव्हा ते स्वप्न ही केवळ कल्पना राहत नाही, तर कृतीत उतरलेलं यश बनतं. आता विचार करा, तुमचं ध्येय काय आहे आणि त्या ध्येयासाठी कोणता ग्रुप तुमचं बळ बनू शकतं? 2-3 सकारात्मक, ध्येयवेडे लोक शोधा, जे तुम्हाला पुढे ढकलतील, तुमची चूक दाखवतील आणि योग्य निर्णय घेण्यासाठी तुमच्या सोबत राहतील. दर आठवड्याला एकदा एकत्र या. ध्येय, सवयी आणि अडचणी शेअर करा. हाच आहे मास्टरमाइंडचा खरा वापर. मित्रांनो, तुम्हाला यशस्वी व्हायचंय का? तर एकटा प्रयत्न करणं थांबवा आणि योग्य लोकांसोबत चालायला शिका. MastermindGroup ही काही जादू नाही, ती यशामागची रणनीती आहे. आजपासून असा ग्रुप तयार करा आणि बघा, तुमच्या स्वप्नांना नवे पंख मिळतात का? कमेंट करा, माझा MastermindGroup, आणि तुमच्या यशाच्या प्रवासाची सुरुवात इथेच करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.